नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. शुभ दुपार. यावर्षी चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार. या दिवशी आलेली आहे दत्त जयंती. गुरुवार म्हणजे आपल्या दत्तगुरूंचा वार, गुरुवार म्हणजे आपल्या स्वामींचा वार आणि याच शुभदिनी आलेली आहे दत्त जयंती. तर चला मग दत्त जयंतीनिमित्त आपण सर्वांनी एकवीस दिवसांच्या सेवेला सुरुवात करूया. एकवीस दिवसांची सेवा म्हटलं की बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की मी कोणती सेवा करू, ही सेवा करू का ती सेवा करू का मी सर्वच सेवा करू. आणि बऱ्याच जणांचं असं असतं की मला हा प्रॉब्लेम आहे, माझा हा प्रॉब्लेम सुटण्यासाठी मी कोणती सेवा करू, मला ती समस्या आहे, ती समस्या सुटण्यासाठी मी कोणती सेवा करू, माझी ही इच्छा आहे, माझी फक्त हीच इच्छा पूर्ण व्हावी यासाठी मी कोणती सेवा करू. तुमची कोणतीही समस्या असू द्या, तुमची कोणतीही अडचण असू द्या किंवा तुमची कोणतीही इच्छा असू द्या, फक्त ही एक सेवा तुम्ही श्रद्धेने, विश्वासाने आणि संकल्पयुक्त केली तर नक्कीच या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, मुलं असाल, मुली असाल, तुम्ही प्रत्येक जण ही सेवा करू शकता. एकवीस दिवसांची सेवा करण्यासाठी आपल्याला तेरा नोव्हेंबरपासून सुरुवात करावी लागते. जर आपण तेरा नोव्हेंबरपासून सेवेला सुरुवात केली तर चार डिसेंबरला आपला एकवीसवा दिवस येतो आणि दत्त जयंती दिवशी आपल्या सेवेची सांगता होते. म्हणून तुम्ही तेरा नोव्हेंबरपासून सेवेला सुरुवात करू शकता. आणि जर तुम्हाला वाटलं की मला अगोदरपासून सेवेला सुरुवात करायची आहे, मध्ये माझे पिरियड्स वगैरे काही आहेत, तर काही हरकत नाही. तुम्ही जेव्हा कधी व्हिडिओ बघताय तेव्हापासून तुम्ही सेवेला सुरुवात केली तरी सुद्धा चालतं. ज्या दिवशी आपण सेवेला सुरुवात करणार आहोत त्या दिवशी सर्वप्रथम संकल्प करायचा आहे आणि संकल्प करूनच सेवेची सुरुवात करायची आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, त्यानुसार तुम्ही संकल्प करून सेवेला सुरुवात करू शकता. आणि कोणतीच सेवा करताना घाबरायचं नाही, नियमांची भीती बाळगायची नाही, कारण देव गुरु हे कधीच कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, देव हा भीतीचा विषय नाहीये, देव हा भक्तीचा विषय आहे. कोणतीही सेवा पारायण करायचं म्हटलं की बऱ्याच जणांचा हाही प्रश्न असतो, पूजा मांडणी करावी लागते का, एकवीस दिवस मग तशीच पूजा मांडणी ठेवायची का? काहीही हरकत नाही. या सेवेसाठी तुम्हाला कोणतीही पूजा मांडणी करण्याची गरज नाही. अगदी आपल्या देवघरासमोर बसायचं आणि आपल्याला सेवा करायची आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही दिवसभरामध्ये सेवा करू शकता. पण सकाळी आपलं स्नान झालं आणि तुमच्याकडे वेळ असेल आणि लगेचच तुम्ही सेवा केली तर अतिशय उत्तम, किंवा सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर लगेचच तुम्ही सेवा केली तरीसुद्धा अतिशय उत्तम. या वेळेला शक्य नसेल तर संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ, दिवे लागण्याच्या वेळेला देवासमोर दिवा लावायचा, तुळशीसमोर दिवा लावायचा आणि आपण आपली सेवा करायची. ही वेळ सुद्धा सेवेसाठी उत्तम आहे.
पण अगोदर सांगितल्याप्रमाणे या तिन्ही वेळेला शक्य नसेल तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही कधीही सेवा करू शकता. पण सेवा करण्याची जागा, सेवा करण्याची वेळ आणि सेवा करताना जे आपण आसन घेतो ते ह्या एकवीस दिवसामध्ये एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. या एकवीस दिवसांमध्ये कधी जर अडचण आली आणि एखादा दिवस आपल्या रोजच्या ठरलेल्या वेळेला आपल्याला वाचन करायला, सेवा करायला जमली नाही तर काही हरकत नाही, पण प्रयत्न मात्र वेळ एकच ठेवण्याचा प्रयत्न करा आणि आपली सेवा झाली की आपलं आसन उचलून ठेवायचं आणि परत दुसऱ्या दिवशी सेवा करताना ते आसन आपल्याला घ्यायचं आहे. सेवा करताना देवघरासमोर दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर आपल्याला सेवा करायला बसायचं आहे. ती एक म्हण आहे ना बघा, त्याचा अर्थ असा होतो की सर्व आजारांवरती एकच गुणकारी औषध, त्याप्रमाणे तुमच्या सर्व समस्यांवरती ही एकच गुणकारी सर्वात प्रभावी सेवा आहे, ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण. आता आपल्याला काय आहे ना, मोठी पूजा मांडणी केली, अशी पूजा केली, तशी पूजा केली, अवघडात गेलं की आपल्याला वाटतं ही सेवा खूप चांगली, हा उपाय खूप चांगला आणि याचे रिझल्ट आपल्याला लवकर येतात. पण हा तुमचा सर्वात मोठा भ्रम आहे. करून बघा, काहीही फायदा होणार नाही. जोपर्यंत आपण मंत्र, स्तोत्र, पारायण करत नाही, नामस्मरण करत नाही, तोपर्यंत कोणत्याच सेवेला काहीही अर्थ नाही. या एकवीस दिवसामध्ये तुम्ही संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पाठ करू शकता किंवा या एकवीस दिवसामध्ये तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे अकरा पाठ करू शकता किंवा या एकवीस दिवसामध्ये स्वामी चरित्र सारामृताचा अगदी तुम्ही फक्त एक पाठ सुद्धा करू शकता. स्वामी सारामृताचा एक पाठ म्हणजे काय किंवा एक पारायण म्हणजे काय, तर स्वामी चरित्र सारामृतामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. एकाच जागेवर बसून एकाच वेळी मध्ये न उठता, मध्ये कोणाशीही न बोलता जेव्हा आपण पहिल्या अध्यायापासून एकविसव्या अध्यायापर्यंत संपूर्ण ग्रंथ वाचतो त्याला म्हटलं जातं स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण किंवा स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ. याप्रमाणे तुम्हाला एकवीस पारायणं करायची असतील या एकवीस दिवसामध्ये तर दररोज तुम्हाला एक पाठ करावा लागेल, म्हणजे रोज एक पारायण करावं लागेल, म्हणजे एकवीस दिवसात एकवीस पारायणं होतील. आणि जर या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला अकरा पारायणं करायची असतील तर या एकवीस दिवसामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही केव्हाही तुम्ही अकरा पारायणं पूर्ण करू शकता. फक्त काय की तेरा तारखेपासून ते चार डिसेंबरपर्यंत या एकवीस दिवसात तुम्हाला अकरा पारायणं पूर्ण करायची आहेत. आणि जर या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला फक्त एक पाठ करायचा असेल, म्हणजे स्वामी सारामृताचं फक्त एक पारायण करायचं असेल तर दररोज तुम्हाला एक अध्याय वाचावा लागेल, कारण या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत. मग तेरा तारखेपासून तुम्ही वाचनाला सुरुवात केली तर रोज एक अध्याय, याप्रमाणे चार डिसेंबरला तुमचा एकवीसवा अध्याय येईल आणि चार डिसेंबरला तुमच्या पारायणाची सांगता होईल. याप्रमाणे तुम्ही या एकवीस दिवसामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे तुमच्या इच्छेनुसार पाठ किंवा पारायण करू शकता. आता ही सेवा करत असताना नियम काय पाळायचे आहेत, तर या एकवीस दिवसामध्ये मांसाहार वर्ज्य करायचा आहे. घरातील सर्वांनीच मांसाहार वर्ज्य केला तर अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं. पण घरातील मंडळींनी ऐकलं नाही तर काही हरकत नाही. तुम्ही मांसाहार करू नका, घरातील मंडळींना जे काही करायचं असेल ते करू द्या. आता समजा तुम्हाला जर मांसाहार बनवून द्यावा लागत असेल तर तुम्हाला अगोदर सेवा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग जे काही तुम्हाला बनवून द्यायचं असेल ते तुम्ही बनवून देऊ शकता. पण शक्यतो या एकवीस दिवसामध्ये तुम्ही मांसाहार नाही बनवला तर अतिशय उत्तम राहील. बाकी तुमच्या तुमच्या घरातल्या सिच्युएशननुसार तुम्ही बघू शकता. या एकवीस दिवसामध्ये जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तेवढे दिवस थांबायचं आहे आणि मासिक पाळी झाल्यानंतर परत तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. आता मासिक पाळी आली तर दत्त जयंतीनंतर सुद्धा तुमचे काही पारायण किंवा काही पाठ करायचे राहतील तर काही हरकत नाही. ज्या दिवशी दत्त जयंतीनंतर तुमचं पारायण पूर्ण होईल त्या दिवशी तुम्ही पारायणाची तुमच्या सांगता किंवा त्याचं उद्यापन करू शकता. पण समजा तुमच्या घरामध्ये मुलं मुली, तुमच्या सासूबाई सासरे किंवा तुमचे मिस्टर असतील आणि ते जर म्हटले की ठीक आहे आम्ही वाचतो, तर तुम्हाला जेव्हा मासिक पाळी आहे तर चार दिवस त्यांनी पारायण केलं, त्यांनी वाचन केलं तरीसुद्धा चालतं. ते तुम्ही तुमच्या एकवीस दिवसामध्ये काउंट करू शकता, म्हणजे तुमचा गॅप पडणार नाही. जर तुमच्या घरातल्या कोणी जर वाचन केलं तर तुमचे मित्रमैत्रीण, तुमचे नातेवाईक यांनी वाचलेलं नाही चालणार. तुमचे सासू सासरे, मुलगा मुलगी किंवा तुमचे मिस्टर यांनी जर वाचन केलं तर ते तुम्ही तुमच्या सेवेमध्ये एकवीस दिवसांच्या काउंट करू शकता आणि तुमची सेवा जी आहे ती चार तारखेलाच दत्त जयंतीच्या दिवशी पूर्ण होईल. पण कोणी वाचायलाच जर नसेल तर मग खंड पडू द्या, काही हरकत नाही. आणि समजा जर तुम्हाला सुतक वगैरे आलं या एकवीस दिवसांमध्ये काही, तर सेवा तेवढे दिवस पूर्णपणे थांबवायची आहे आणि सुतक झाल्यानंतर परत सुरुवातीपासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता आणि एकवीस दिवसांचं हे पारायण पूर्ण करू शकता. सुतक जर आलेलं असेल तर त्यानंतर सुरुवात करताना कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. आता समजा या एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला गावाला वगैरे कुठे अचानक जावं लागलं, लग्नासाठी वगैरे कुठे जायचं असेल तर तरीसुद्धा तुमच्या घरच्या मंडळींना तुम्ही वाचायला सांगू शकता आणि ते तुम्ही तुमच्या एकवीस दिवसामध्ये काउंट करू शकता. पण घरात कोणी वाचायला नसेल तर मग तुमचा खंड पडेल, तुम्ही बाहेर गावी ही सेवा करू शकत नाही, कारण तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करत आहात. आणि जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत नसाल तर मात्र तुम्ही जिथे कुठे गावाला जात आहात तिथे सुद्धा तुम्ही हा ग्रंथ सोबत घेऊन जाऊ शकता आणि तिथे सुद्धा तुम्ही वाचन करू शकता. असे साधे सोपे या सेवेचे नियम आहेत. बाकी जे काही स्वयंपाक तुमच्या घरामध्ये सात्विक जेवण बनतं ते तुम्ही सगळं खाऊ शकता, तुम्ही बेडवर झोपू शकता. या सेवेदरम्यान ब्रह्मचर्य पाळलं तर अतिशय उत्तम.
नाहीतर असं कोणतंही बंधन नाही आहे. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील. अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने मी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कसं करावं हे तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. नियमांची भीती I hope तुमच्या मनातून निघून गेलेली असेल, कारण खूपच इझी वेमध्ये मी तुम्हाला हे सांगितलं आहे. पण तरीही अजून काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये विचारा, त्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. आणि हो, परत एकदा सांगते, विश्वासाने श्रद्धेने ही सेवा करून बघा, तुम्हाला दुसरी कोणतीच सेवा तुमच्या इच्छेसाठी किंवा तुमच्या समस्येसाठी करण्याची गरज पडणार नाही. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.